Doctor D Y Patil public school Vita, C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. I I T, J E E, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS. खासदार संजय काका पाटील यांच्या पत्नी ज्योतिताई पाटील यांनी आज सांगलीत प्रभाग क्रमांक सोळामध्ये प्रचार मोहीम राबवली. घरोघरी जाऊन महिलांशी संवाद साधलाय. महिलांनी संजय काका पाटील यांना मतदान करण्याचा शब्द दिलाय. संजय काका पाटील यांची मुलगी वैष्णवी, सून डॉक्टर शिवानी प्रभाकर पाटील, हरिपूरच्या सरपंच राजश्री तांबवेकर, महिला मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, उर्मिला बेलवलकर, मनीषा शिंदे, शैलजा पंडित, भाजपचे सुजित राऊत, आनंदा चिकोडे, अमित भोसले, विकास आवळे, सुनील जाधव, संजय चव्हाण यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते या प्रचार यात्रेत सहभागी झाले होते. Bureau report, seven star news.